गोकुळ अष्टमीच्या सणाला कर्जत तालुका दहीहंडी उत्सवानं दणाणून गेला होता. लाखो रुपयांच्या बक्षिसांच्या दहीहंड्यांनी तालुका रंगला असताना नेरळ, कर्जत शहरासह ग्रामीण भागातील विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोविंदा पथकांनी सहभाग घेत उत्साहात भर टाकली. शहरातील दहीहंडीला सिनेतारकांची उपस्थिती, नृत्य कार्यक्रम, आकर्षक पारितोषिके यामुळे उत्सवाला भरघोस प्रतिसाद मिळाला. नेरळ येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर शिवसेना शिंदे गट टोकरे फाउंडेशनतर्फे 1,31,131 रुपयांची मानाची दहीहंडी फोडण्यासाठी ठाणे, रायगड आणि कर्जत तालुक्यातील गोविंदा पथकं दाखल झाली होती. 6 थरांना 5,000 तर 7 थरांना 11,000 आणि सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. या मानाच्या दहीहंडीचा मान नेरळ आनंदवाडी गोविंदा पथकानं पटकावला. कार्यक्रमाला आमदार महेंद्र थोरवे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेश टोकरे यांच्यासह विविध राजकीय पक्षातील मान्यवर उपस्थित होते. कर्जत येथील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ संतोष पाटील मित्रमंडळ व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून 1,00,001 रुपयांची दहीहंडी आयोजित करण्यात आली होती. 19 गोविंदा पथकांनी सहभाग घेतलेली ही दहीहंडी रसायनी येथील उचराई गोविंदा पथकानं खुल्या गटातील मानाची दहीहंडी फोडली. धापया पाटीलाळी गोविंदा पथकानं कर्जत तालुका मर्यादित प्रथम क्रमांक पटकावला. संतोष पाटील यांचे सर्व राजकीय नेत्यांसोबत हितसंबंध असल्यानं या उत्सवाला राष्ट्रवादी काँग्रेसचे सुधाकर घारे व कार्यकर्ते तसेच शिवसेना, शेकाप, भाजप यांसह विविध पक्षांचे नेते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही दहीहंडी विशेष लक्षणीय आणि चर्चेची ठरली ती म्हणजे येथील बॅनरवरील फोटोमुळे. या दहीहंडीच्या उत्सवानिमित्तानं राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं एकत्र आल्याची चर्चा देखील रंगतीये. कर्जत शहरातील रॉयल गार्डन शेजारी महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि शिवसेना शिंदे गट कर्जत शहर यांच्या वतीनं 1,25,000 रुपयांची दहीहंडी भरवण्यात आली. या ठिकाणी तब्बल 31 गोविंदा पथकांनी सलामी दिली. फ्रेंड्स गोविंदा पथक कळंबोलीनं खुल्या गटातील मानाची दहीहंडी फोडली. कर्जत तालुका मर्यादित मानाची दहीहंडी 1,11,111 रुपयांचं बक्षीस सलग तिसऱ्या वर्षी विठ्ठल रखुमाई आनंदवाडी नेरळ गोविंदा पथकानं पटकावलं. कर्जत शहर मर्यादित मानाची दहीहंडी 51,000 रुपयांचं पारितोषिक जय अंबे भवानी ज्युनियर भिसेगाव पथकानं जिंकली. उपस्थितांसाठी पुरुष आणि महिलांसाठी लकी ड्रॉचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
तुम्ही चांगलं काम त्या संपूर्ण परिसरामध्ये करत आहात आणि त्यामुळे नक्कीच येणाऱ्या निवडणुकामध्ये नगरपालिकांच्या निवडणुका आता येणार आहेत आणि येणाऱ्या नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये पुन्हा एकदा कर्जत शहरावर आणि कर्जत नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. या साऱ्यांची ताकद एकजूट एकत्रपणे या ठिकाणी आलेली आहे.
तर इथे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या माध्यमातून खोपोलीत भव्य दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दहीहंडीचं प्रथम पारितोषिक 2,22,222 रुपये इतकं होतं.
या दहीहंडीला कर्जत खालापूर मतदारसंघातील अनेक दिग्गज नेते आणि मान्यवर उपस्थित होते. सिनेतारका आणि गोविंदा पथकांचा उत्साह देखील यात भर पडणारा ठरला. एकूणच कर्जत तालुक्यातील दहीहंडी उत्सव लाखो रुपयांच्या बक्षिसांनी, सिनेतारकांच्या उपस्थितीने आणि गोविंदा पथकांच्या जोशपूर्ण सहभागाने अविस्मरणीय ठरला हे मात्र नक्की. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.